रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक महादेवाचे गीत सादर करीत आहे. शिवशंभूच्या लग्नाला ओली हळद पाठवली. शिवशंभूच्या लग्नाला ओली हळद पाठवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. अंबाबाईच्या हळदी लाग आल्या कोण कोण सुवासिनी. अंबाबाईच्या हळदी लाग आल्या कोण कोण सुवासिनी. गणपती सोबत हरिद्धी सिद्धी दोघी जणी. गणपती सोबत हरिद्धी सिद्धी दोघी जणी. केली आरास मंदिरी मोठी दीपमाळ पेटवली. केली आरास मंदिरी मोठी दीपमाळ पेटवली. दीपमाळ पेटवली अंबा नवरी नटवली. दीपमाळ पेटवली अंबा नवरी नटवली. शिवशंभूच्या लग्नाची ओली हळद पाठवली. शिवशंभूच्या लग्नाची ओली हळद पाठवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. अंबाबाईच्या हळदी लाग अंबाबाईच्या हळदी लाग आल्या कोण कोण सुवासिनी. अंबाबाईच्या हळदी लाग आल्या कोण कोण सुवासिनी. हाती माळ परडी घेऊनी आल्या गुरुमाय साऱ्या जणी. हाती माळ परडी घेऊनी आल्या गुरुमाय साऱ्या जणी. साडी चोळीचं आहेर परडी अंबाला भेटवली. साडी चोळीचं आहेर परडी अंबाला भेटवली. परडी अंबाला भेटवली अंबाबाई नवरी नटवली. परडी अंबाला भेटवली अंबाबाई नवरी नटवली. शिवशंभूच्या लग्नाची ओली हळद पाठवली. शिवशंभूच्या लग्नाची ओली हळद पाठवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. हळद पाठवली अंबाबाई नवरी नटवली. पार्वती पते हर हर महादेव. धन्यवाद.